माझ्यासोबत रमाकांत पालवे आहेत. पालवेजी, आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषद कसारा गणाचं आरक्षण डिक्लेअर झालं. याच्यामध्ये दोन्ही जागा ह्या ST राखीव करण्यात आल्या. यापूर्वी आपण प्रतिक्रिया देत आपण इच्छुक उमेदवार आहेत असं आपण सांगितलं होतं. आता जे आरक्षण पडलेलं आहे तर आपलं काय मत आहे? कारण आता आपण SC असल्यामुळे इच्छुक असूनही त्या गोष्टीचा उपयोग होणार नाही, तर यावरती आपलं काय मत आहे?
आज जी जिल्हा परिषद गटाची आणि पंचायत समिती गणाची जी आरक्षण सोडत झालेली आहे ती मुळामध्ये कसाऱ्यामध्ये बौद्ध समाज हा कमी 60% या ठिकाणी आहे. तर सगळ्यांना या टायमाला अपेक्षा होती की कसारा गावामध्ये जिल्हा परिषदेचं किंवा पंचायत समितीचं एक तरी शीट ह्या आरक्षण सोडत दिलं जाईल अशी सगळ्या जणांची अपेक्षा होती. परंतु आरक्षण सोडत निवडणूक आयोगाने आज जे आरक्षण सोडत केलेले आहे त्या आरक्षण सोडतावरती आंबेडकरी समाज संपूर्णपणे नाराज झालेला आहे. कारण गेल्या 15 वर्षापासनं जे बौद्ध SC समाज जे आरक्षण आहे ते गेल्या 15 वर्षापासनं वाशिंद ह्या शहरातच येतं. मग याचा खऱ्या अर्थाने ज्या भागामध्ये आंबेडकरी चळवळीची लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी सीट न आल्यामुळं सगळ्यांनी आंबेडकरी अनुयायांनी संताप व्यक्त केलेला आहे.
मग या आरक्षणावरती आपण हरकत दाखल करणार आहात का? कारण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही अजूनही इच्छुक उमेदवार स्वतःला समजता की पक्षाने जे पक्षाचे वरिष्ठ तुमच्याकडे आले आणि तुम्ही स्टेटमेंट दिली होती की त्यांनी माझी मनधरणी केलेली आहे किंवा समजूत काढलेली आहे, ही समजूत कशी होती? तुम्ही स्वतःला अजूनही इच्छुक?
आता जे आरक्षण आलेले आहे त्याच्या पक्षाची काही भूमिका नाही, याचा भाग जो निवडणूक आयोगाचा येतो आणि निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थाने या ठिकाणी
ही हरकत, ही आता जी तुम्ही हरकत घेणार आहात, ही हरकत तुम्ही तुमच्या स्वतःसाठी घेणार आहात की कसं? कारण यापूर्वी जी तुम्ही स्टेटमेंट दिली होती का तुम्ही इच्छुक उमेदवार आहात, मग ही हरकत ही तुमच्या स्वतःसाठी आहे की?
ही हरकत जी मी घेणार आहे आणि इतर जण पण घेणार आहे ते एक सामाजिक दृष्टिकोन बघून बौद्ध समाजाचा SC seat का होईना एकतरी लागायला पाहिजे होतं. मी या ठिकाणी समाज म्हणून ही हरकत घेणार आहे.
परंतु समाज म्हणून तुम्ही इच्छुक, तुम्ही तुमची इच्छा व्यक्त केली होती, तुम्ही ऑन कॅमेराच इच्छा व्यक्त केली होती.
तो नंतरचा भाग आहे. जर कधी सीट आला असता तर पक्षाने नक्की कोणाचा तरी विचार केला असता, तो भाग वेगळा आहे. आज आपण भांडतो ते निवडणूक आयोगावरती जे आरक्षण सोडलं त्याच्यावरती आपण आज प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे आणि आम्ही निश्चितपणे आम्ही आमची बाजू म्हणजे समाज म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे हरकत घेऊन मानणार आहोत आणि नंतर पुढची रणनीती काय आहे ती समाज म्हणून आम्ही ठरवणार आहोत.